अरे महात्मा ज्योतिबा फुले आणि मुलींची पहिली शाळा सुरू केल्यानंतर सावित्रीबाई फुले यांनी शाळेला त्या मुलींना शिकवाय जात असताना सावित्रीबाई सावित्रीबाई फुले यांच्यावरती त्यावेळेचे उच्चवर्णीय ब्राह्मण हे शेणाविटा दगडाचा मारा करत होते. त्यावेळेला क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांनी सावित्रीबाई फुले यांच्या संरक्षणासाठी महारामांगातील तरुणांचे क्रांतिकार क्रांतिकारी करणारे मुला तरुणांची फौज उभा केली आणि त्यांनी सावित्रीबाई फुले यांचं रक्षण आणि संरक्षण केलं. आणि म्हणूनच क्रांतीचं रक्षण करणारा मांग हे समरसता मंथन आर एस एसच्या दलालांना का बडवत नाही, कधी बडवणार, असा असाही प्रश्न होता. इतिहास आमचा क्रांतीचं रक्षण करणारा मांग, क्रांतीचं रक्षण करणारा मातंग समाज हा आर एस एस आणि समरसता मंचच्या दलालांना कधी बडवणार? आज सुद्धा ते आर एस एसचे दलाल नेते म्हणून समाजात मांगवड्या फिरतात आणि क्रांतीचं रक्षण करणारा मांग प्रतिक्रांती करणार, क्रांतीच्या विरोधात प्रतिक्रांती करणाऱ्या आर एस एस आणि समरसता मंचच्या दलालांना कधी बडवणार, हा हा माझ्या समोरचा प्रश्न आहे आणि निश्चित ते होणार आहे भविष्यामध्ये. लहुजी वस्तादांचा खरा इतिहास जर मातंग समाजाला समजला तर लहुजीचं नाव घेऊन जे हिंदुत्वाच्या कळपात वावरतात, जे आर एस एस समरसता मंचची दलाली करतात, त्या दलालांना खरे लहुजींचे वारसदार तुडवल्याशिवाय आणि बडवल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेला लहुजी वस्ताद यांच्याबरोबर राणोजी गायकवाड महार हे सुद्धा महार समाजातील चिमाजी आप्पा चांभार, लहुजी वस्ताद माळ, राणोजी महार हे महात्मा फुल्यांच्या शाळेमध्ये अस्पृश्य समाजातील इतर समाजातील मुला मुलींना आणण्याचं काम करत होते. म्हणून या महाराष्ट्रातील देशातील पहिले शिक्षणाचे प्रसार करणारे, शिक्षण लोकांपर्यंत घेऊन जाणारे, शिक्षणाचे प्रसार करणारे लहुजी वस्ताद पहिले शिक्षण प्रसारक म्हणले तर वावगं ठरणार नाही. आणि महारमांग जर एकत्र आले तर ब्राह्मणांची हिंमत अजिबात होत नाही, हा इतिहास आहे. म्हणून आजचे बौद्ध आणि मातंग एकत्र झाले तर ब्राह्मणवाद्यांची आमच्या विरोधात लढण्याची कधीच हिंमत होणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पुण्याच्या पेशव्याच्या बालेकिल्ल्यामध्ये ब्राह्मण गल्लीतून ब्राह्मणवाड्यासमोर किंवा ब्राह्मण गल्लीतून मातंग समाजाची माणसं झाडू म्हणजे आजच्या भाषेत किरसुणी आणि मोळी, झाडू आणि मोळी विकत असताना जो आवाज करत होते, आवाज देत होते, तो आवाजानं सुद्धा ब्राह्मण जर दुपारच्या वेळी जेवाय बसले आणि मातंग समाजातील माणसं खालून जर किरसुनी घ्या, म्हणजे एक झाडू घ्या, मोळी घ्या असं म्हणून जर आवाज करायला लागले तर ब्राह्मणांचे ताट, जेवणाचे ताट बाटत होते. ब्राह्मणाला मांगाच्या आवाजाचा सुद्धा विटाळ होत होता. बाबानो, काय मांगाचा आवाजाचा विटाळ सुद्धा त्या काळात ब्राह्मणाला होत होता. मांगाच्या सावलीत परशाचाच विटाळ नव्हता, तर मांगाच्या आवाजाचा सुद्धा विटाळ, बोलण्याचा सुद्धा विटाळ महाब्राह्मणाला होत होता. आणि असं असताना लहुजी वस्ताद हे टिळकांचे गुरु आणि बळवंत वासुदेव बळवंत फडक्याचे गुरु कसे होतील हो? अरे मांगाच्या आवाजाचा तुम्हाला विटाळ होतोय, मग इथं टिळकांना लहुजी वस्तादांना तालीम कुस्ती शिकताना परश करावं लागला असताना ते कसा चालेल? म्हणून लहुजी वस्तादांना टिळकांचे आणि वासुदेव बळवंत फडके यांचे गुरु करून लहुजी वस्तादांचं ब्राह्मणीकरण केलेलं आहे, ब्राह्मणीकरण केलेलं आहे. ब्राह्मणीकरण करण्याचं ब्राह्मणी षडयंत्र मांगवाड्यामध्ये खेळलं जात आहे. आणि म्हणून बाबांनो, अरे अठरा अठराशे पंचेचाळीसला चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीसला वासुदेव बळवंत वासुदेव फडक्यांचा जन्म जन्म आहे. म्हणजे महात्मा फुले ज्या ज्या वेळेला लहुजीच्या आखाड्यामध्ये तालमीत जात होते त्यावेळे फडके हे केवळ तीन वर्षाचे होते वन आणि महात्मा फुले हे अठरा आठ किंवा अठरा एकवीस वर्षाचे होते तेव्हा फडके तीन वर्षाचे होते. आणि भटमान्य टिळकाचा तर जन्मच झालेला नव्हता. तरी आम्हाला टिळक आणि फडके लहुजी वस्तादांचे शिष्य म्हणून आमच्या डोक्यात ब्राह्मणी कावा घालवला जातो आणि लहुजी वस्तादांचा गैरवापर हिंदुत्वाच्या कल्पामध्ये केला जातो. म्हणून मांगानो ब्राह्मणाच्या नादी लागू नका, मांगानो ब्राह्मणाला मित्र समजू नका. म्हणून मांगानो, अरे तुमच्या विट आवाजाचा सुद्धा विटाळ मानणाऱ्या ब्राह्मणांची गुलामी करू नका, ब्राह्मणांची गुलामी करू नका, ब्राह्मणाला मित्र समजू नका, ब्राह्मणाला गुलामी करू नका. की ज्या ब्राह्मणाला लहुजींच्या काळात ही मांगाच्या आवाजाचा विटाळ होत होता त्या ब्राह्मणांची गुलामी मांगानो करू नका. बौद्ध आणि पूर्वाश्रमीचा म्हार आणि आताचा बौद्ध समाजच आपला सखा व मित्र आहे हे समजून घ्या. की आई वडील वारला असताना सुद्धा परंपरेनुसार क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांनी दाढी मिशामणी ओपन केलं नव्हतं, केश ओपन केश कापले नव्हते. केश कापताना आपले आई वडील वारल्यानंतर केश केस मुंडन केलं जातं, केस पूर्ण केलं, दाढी मिशा करत होतं. तसं लहुजी वस्तादनं असं कुठलंही कर्मकांड केलं नाही. म्हणून लहुजी वस्ताद हे हिंदू धर्म परंपरेच्या विरोधात होते, परंपरेच्या विरो अनिष्ट रूढी परंपरेच्या विरोधात होते. लहुजी वस्ताद हे कधीच हिंदुत्ववादी नव्हते. लहुजी वस्ताद हे ब्राह्मणी कळपामध्ये, ब्राह्मणी व्यवस्थेच्या कळपात वावरणार नव्हते, तर लहुजी वस्ताद हे महात्मा फुले यांच्या बाजूने ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात लढणारे क्रांतिरक्षक होते. आणि म्हणून महात्मा फुल्यांचा लढा पुढं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढं चालवला. म्हणूनच लहुजी वस्तादाचे अभिवादन, जय भीम हे अभिवादन, जय भीम हा विचार आणि भूमिका आहे हे समजून घ्या. आजच्या काळामध्ये धरून चला, कल्पना करा, आज जर क्रांती रक्षक आज आज जर क्रांती रक्षक लहुजी वस्ताद असते तर हिंदुत्वाच्या भाजपमध्ये, हिंदुत्वाच्या कळपामध्ये आणि आर एस एस आणि समरसताच्या कळपात वावरणाऱ्या मातंगाच्या दलालांच्या पेकटात लहुजी वस्तादानं लाथा मारल्या असत्या आणि मांगवाड्यातून आर एस एसची, भाजपची आणि समरसता मंचची आणि हिंदुत्वाची घाण पूर्ण बाजूला टाकली असती. आज क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद असते तर. म्हणून लहुजी खऱ्या अर्थानं लहुजी वस्तादांचे वारसदार व्हायचं असेल तर फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या विचारानंच मातंगाला नव्हे तर बहुजन समाजाला पुढं न्यावं लागेल.